पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील चिकुटा ओढ्यावरील धोकादायक पूल जिल्हा प्रशासनानं केला बंद. पूल दुरुस्त होईपर्यंत ये जा करण्यासाठी योग्यरित्या बंद करण्याच्या ग्रामपंचायतीस सूचना. पावसाळी शेतीच्या कामाची निकड लक्षात घेऊन सदर पूल त्वरित दुरुस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील चिकुटा ते केकेशेत या दरम्यानचा लोखंडी साकव पूल धोकादायक अवस्थेत आहे. याबाबत महाराष्ट्र जनमन वार्तानं प्रसिद्ध केलेल्या वृत्ताची दखल जिल्हा प्रशासनानं आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं घेत हा लोखंडी साकव पूल आज रहदारीसाठी बंद केला आहे. सदर पूल दुरुस्त होईपर्यंत हा पूल ये जा करण्यासाठी बंद करण्याच्या सूचना पोहाळे तर्फ बोरगाव ग्रामपंचायतीस दिल्या असून तशा आशयाचं पत्र पोहाळे तर्फ बोरगावच्या तलाठी राणी सुतार यांनी पोहाळे ग्रामपंचायतीस दिले आहे. दरम्यान सदर लोखंडी साकव पूल बंद होत असल्याबाबतची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना नसल्यामुळं ओढ्याच्या पाण्यातून शेतकऱ्यांनी आज शेत गाठले. या ओढ्याच्या पलीकडं गावातील बहुतांश शेतकऱ्यांची शेती आहे. पावसाळी शेती कामासाठी अंतराच्या दृष्टीनं हा मार्ग सोयीचा आहे. वर्षानुवर्षे शेतकरी शेतीकामासाठी आणि वैरणीसाठी ये जा करण्यासाठी ह्या लोखंडी साकव पुलाचा वापर करतात. सुरक्षितच्या दृष्टिकोनातून हा धोकादायक पूल बंद करण्याचं स्वागत शेतकऱ्यांनी केलं, परंतु शेतीच्या पावसाळी कामांची निकड लक्षात घेता हा पूल जिल्हा प्रशासनानं त्वरित दुरुस्त करावा अशी आग्रही मागणी देखील यावेळी शेतकऱ्यांनी केली.
पोहाळे तर्फ बोरगाव येथील चिकोटा ओढ्यावरील हे साखव पूल आहे. हे साखव पूल अतिशय धोकादायक आहे. प्रशासनाने हे पूल बंद केले, ते स्वागत आहे, परंतु या पुलावरून पंच्याहत्तर टक्के शेतकरी पलीकडे शेती असल्यामुळे या पुलाचा वापर सर्रास होतोय. परंतु हे पूल धोकादायक असल्यामुळे हे तातडीनं दुरुस्त केलं पाहिजे. प्रथम प्रथमतः तातडीनं दुरुस्त केलं पाहिजे, त्यानंतर नवीन पुला पूल बांधण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
साहेब, आता हे सगळं बंद केलंय एवढं. आता आम्ही खात पाणी घालाय जायचं कसं इथनं? परत आता वड्यातनं आम्ही निघालोय तेव्हा हे तातडीनं तुम्ही फुल तयार करायचं पाच सहा दिवसाच्या आत.